धामणगाव रेल्वे तालुक्यात येणाऱ्या दत्तापूर पोलीस स्टेशन हद्दीतील श्री महाराणा प्रताप चौक बायपास मार्गावर एका 40 वर्षीय इसमावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी करून आरोपी पसार झाला आहे. यात नागरिकांनी जखमीला तात्काळ यवतमाळ रुग्णालयात हलविले. घटनास्थळी दत्तापूर पोलिसांनी धाव घेतली. हल्ला का केला याचा तपास करून पोलीस आरोपीच्या शोधात लागले आहे.
धामणगाव रेल्वे तालुक्यात येणाऱ्या दत्तापूर पोलीस स्टेशन हद्दीत 27 सप्टेंबरला रक्तरंजित घटना घडली आहे. सकाळी श्री महाराणा प्रताप चौक बायपास रोडवर 45 वर्षीय राहुल ठोंबरे याच्यावर एका अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने हल्ला केलाय. या हल्ल्यात राहुल ठोंबरे हे गंभीर जखमी झालेत. गंभीर अवस्थेत त्यांनी एका हॉटेलमध्ये जाऊन फोनवर हल्ल्याची माहिती दिली. यावेळी हॉटेल कामगारांनी आणि नागरिकांनी पोलिसांना आधी कळवा, ॲम्ब्युलन्स बोलवा अशी याचना केली. शेवटी नागरिकांनीच त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे आणले. गंभीर जखमी असल्याने डॉक्टरने पुढे उपचारासाठी जखमीला यवतमाळ येथे रेफर केले आहे. घटनास्थळी दत्तापूर पोलिसांनी धाव घेऊन या घटनेचा पंचनामा करून पुढील तपास करण्यास सुरुवात केली आहे.